आज दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी यांची निपाणीमध्ये भेट दिली होती. यावेळी four J R ह्यूमन राइट्स केअर ऑर्गनायझेशन यांच्याकडून अनेक विषय संबंधित तक्रार दे बद्दल निवेदन देण्यात आले. यामध्ये दत्तकुले नाटकगृह तळ्यातील पाण्यामुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासापासून रक्षण करण्यासंबंधी, निपाणी धर्मवीर संभाजी चौकात असणारे सिग्नल बंद का आहेत यासंबंधी, पीरवाडी गावामध्ये अवैधरित्या सरकारी जमिनीवर केलेले अतिक्रमण काढण्यासंबंधी, निपाणीत अतिक्रमण झालेल्याकडून योग्य व्यक्तीसकरिता, बेळगाव जिल्ह्यातील शाळेमध्ये होत असलेले पालकांची लूट थांबविण्यासंदर्भात, एच एस आर पी सर्व गाड्यांचे नंबर प्लेट निपाणी, संकेश्वर, सदलगा, हुक्केरी, चिकोडी भागात मिळावे, नागरिकांना बेळगावला जावायला लागू नये याविषयी, कोगनोळीतील गावातील पंच्याहत्तर वर्षीय महिला रहिवासी अंजना शंकर पाटील यांना घराचे राहिलेले हप्ते मिळण्याकरिता, बुदलमुख रोड हुडको कॉलनीजवळील समर्थनगर ओम गणेश नगरमध्ये रस्ता, गटारी, लाईट सुविधा मिळण्याकरिता तक्रारी करण्यात आल्या. यावेळी संघटनेचे संचालक director Sachin Pawar, Dnyaneshwar Chavan, P R P R O Ashok Khandekar, secretary Prashant Patil, महिला अध्यक्ष विद्याश्री फुटाणे, उपाध्यक्ष प्रणवती फुटाणे, राष्ट्रीय अध्यक्ष राहुल ताडे, राजू फुटाणे, आनंद हुल्ले हे सर्व यावेळी उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.